Yes baby, oh my God. ए, काय करायला लागलास रे बाथरूम मध्ये जाऊन? तास झाला हगायला जाऊन बसलायस की आतमध्ये. आणि ते कसला आवाज यायला लागलाय मोबाईल मधनं? ह्याच्यासाठी तुला मोबाईल घेऊन दिलाय का बापाने? दलिंद्र भोकाच्या, उद्यापासून तुझा मोबाईलच बंद करते बघ. बापालाच सांगते जाऊन तुझं नाव आता, असला धंदे करतो बाथरूम मध्ये जाऊन म्हणून. आई, बाहेर गेलतीस ना तू? आधी बाहेर निघ रे तू. ए, आधी त्या मोबाईलचा जाळपेट भाज कर रे तिकडे नेऊन. अजून थुतार घेऊन आलायस तसलं पुढं डबडं घेऊन तुझं. आता तर ठेवतो का नाही रे आतमध्ये फोन? हुबला का? किती वेळ झाला सांगते रे तुला. असा मुस्कडावर ना तुला गांडन तोंड एकच करील बघ तुझी. आई, तू तर बाहेर गेलतीस की ग. काय तीनदा तीनदा बाहेर गेलते लावले रे? हो, खरंय की रे, मी कायमचीच बाहेर जायची वाट बघतोय की रे तू. तुम्हाला लोकाला रान मोकळं सगळीकडचं. बसा मग आयुष्यभर संडासात दोघ जण एकमेकाची गांड धुवत बापले का. अगं आई, किती बडबड करते ग सारखं. झालं का तुझं चालू रोजच? हा रे, बडबडीच आहे रे मी. येड लागलंय मला. मूर्खवानी रस्त्यांसारखं दगड मारत हिंडत असते मी लोकांना. नाही बघतेस तुझी सोना मोना कशी येते आल्यावर तिची जरा चांगलं असते. अगं आई, कुठला विषय कुठे घेऊन चालली तू? ए, खरं आहे रे, भवानी यायच्या आतच तुला पुळका यायला लागला रे तिचा. आल्यावर काय किंमत ठेवते काय माहित माझी. मर मर राबते तुमच्यासाठी. हा, आईचं नाही रे इतका पुळका आला तुम्हाला कधी. यासाठी एवढं मोठं केलं रे तुला, सोना मोनाचा बैल व्हायला रे. हा, माझी तर किंमतच नाही घरात. एकदाची मी मरून गेल्यावर कळल तुम्हाला. आय! ए महेश बाळा. आई, चक्क बाळा आणि मी जेवायला काय बनवू रे रात्री? वाव आई, एवढं प्रेम करतेस माझ्यावर. होय रे, माझं एकुलतं एक दिवाय की रे तू. अगं, जे घरात असेल ते बनव ग आई. चालेल मला काय पण. अरे, तुला जे खायचंय ते सांग रे, तेच बनवते मी. अंड करी कर की मग. होय रे, तू आणि तुझा बापच अंडी घालतो की दोघ जण. जाऊ दे ग आई, मग जाम लावून ब्रेड दे मला. जाम आणि ब्रेड खाऊन तर गांड वाळून गेली की रे तुझी. नाश्त्याचं नाही, जेवण काय करू ते विचारते नासक्या. ए, पिझ्झा कर की ग मग. ए, पिझ्झा बिझ्झा काय नाही बघ तसलं. ते ब्रेड भाजून देते, त्यावर खायचं तर गप खा. मग गाजरचा हलवा कर की ग. भाजीवाला आला नाही रे सकाळी. अगं जाऊ दे ग, तुला जे बनवायचे ते बनव ग. अरे बाळा, सांग तुला खायचंय, तुला जे खायचंय तेच बनवते मी. जाऊ दे ग मग आई, पोहेच बनव ग. बाळा, लय हलके असतात पोहे, रात्री कोण पोहे खातं का? जाऊ दे मग ग, मस्तपैकी चुरमुरे फरसाण मिक्स करून मला भेळ करून दे ग खायला. रात्री तुझ्या बापाने भेळ खाल्ली होती का रे?
अगं मग पनीर कर की ग, आज घासात चिखल होता रे. अगं मग पनीरचा घासाचा चिखलाचा काय संबंध आहे ग? अरे चिखलामुळे गाईनं घास खाल्ला नाही रे, आणि त्याच्यामुळे गाईचं पोट रिकाम होतं आणि त्यामुळे तिनं दूधच दिलं नाही, त्याच्यामुळे पनीरच आलं नाही घरी. अगं आई, घरात खाण्याला एक काय गोष्ट असेल तर ती दे ग, ती खातो का मी. तुला जे करायचे ती कर बस का. अरे पालकाची भाजी आहे बघ घरात, ती करू का? हा ग चालतंय, कर की मग. होय की, आयुष्यात तेवढंच राहिले, पालकाची भाजी घ्या, त्याला नीट करा, आ धुवा, त्याला बनवा. एवढ्या रात्री हीच करत बसू का मी? घरात कामवाली बाईच आहे रे मी. हा तुझ्या बापाला खिचडी भात खायचा आहे, तुझ्या बहिणीला पास्ता खायचा आहे, तुला पालकाची भाजी खायची आहे. हा घरात कामच करत बसते की मी, हॉटेलच काढून ठेवलंय ना मी, हागवणे बार अँड रेस्टॉरंट म्हणून. अगं आई, मग पप्पाला खिचडी भात खायचं तर तेच कर, मी पण तेच खाईल ग. मग एवढा वेळ झालं विचारते की मी काय खायचं काय खायचं म्हणून, आतापर्यंत भात बनला असता, मी जाऊन झोपले पण असते रे. अगं आई पण झोप ग मग जाऊन. झोप झोप कसली रे, ती तर नाहीच माझ्या नशिबात. का तर तुम्हाला भातच खायचंय की रे? मी मरून गेल्यावर कळेल रे एक दिवस. माझ्या नशिबात कायमचं झोपून टाका मला, भोका शांत होईल. आणि मी मेल्यावर तुम्ही दोघं बापले का आयुष्यभर खिचडी भातच करून खावा मग. अगं आई पण. अगं काय केलं घास लावता र, ती बदला दे नाही तर आई येईल बघ. ए ही कोण आहे घरात, कोण नाही बसले रे? अगं चिमकंडे काय ती. ए मी बाहेर कामासाठी चालले, मी यायच्या आत ते कपडे बिपडे बदलत असलं. आणि भांडण भिंडण करू नका अजिबात, घराकडे लक्ष ठेवा. होय गाई, ठेवतो ग लक्ष घराकडे, भांडण नाही करत, आम्ही लहान नाही आता. ओके ओके आई. <laughs> दादा आपण फिरायला जाऊ की. ए कुठं जायचं ग फिरायला? दुबईला. मी ना मोबाईल मध्ये बघितलंय दुबई, लय भारी आहे ते. ए होय की, तुझ्या बापाचं गटुडे ठेवले का दुबईला? काय करते तिकडे जाऊन? मला मिया खलिफावर चढायचंय जाऊन तिकडं. हा मिया खलिफा? हो ना रे दादा, किती भारी भारी येते, किती लाईट आहेत त्याच्यात, किती उंच उंच आहे ते. अगं भवाने, ती मिया खलिफा नाही ग, बुर्ज खलिफा आहे ग. कुठनं शिकते की असलं? <laughs> भुकणावर पडल्यासारखं काय हसती ग? अगं लाज ग थोडं जीवाला. ते मिशा बघ किती वाढले, जरा भादरून येत जा पार्लर मध्ये जाऊन तिकडं. बघ जरा दुसऱ्या पोरी कसं राहतात ग. अगं उद्या जर मला लेकरं झाले तर त्यांना प्रश्न पडेल की ग, तुला काका म्हणायचं का आत्या म्हणायचं ग?
<laughs> पण माझी लेकरं तर तुला मावशीच म्हणणार ना. अवघड आहे का तुझं? इज्जत ना उदरण बीच में चादर. एक थोबाडीत दिल बघ तुझ्या. <laughs> मीच मारन तुला. मला मारणार का ग तू चिमकांडे? ए चिमकांडे, उठ ग. मी बाया माणसावर हात उचलत नाही, याचा फायदा घेऊ नको ग. ए उठ बर का. <laughs>